तर मला परवाही SITच्या संदर्भामध्ये पोलीस कमिशनरांचा फोन आला होता. त्यांनी DCP म्हणजे DGकडनं ही ऑर्डर झालेली आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेबांनी जे आश्वासित केलं होतं त्या अनुषंगाने DCP या SITचे प्रमुख आहेत. एक ACP, एक PI, 2 API आणि 5 का 4 काहीतरी 6 कॉन्स्टेबल आहेत. अशा पद्धतीने एकत्रितपणाने ती SIT गठीत केली आहे. बघूया आता, सगळ्या गोष्टी आज जाहीरपणे बोलणं योग्य नाही, परंतु मला जी काय माहिती मिळालेली आहे ती मला पोलीस विभागाला, गुप्तचर विभाग किंवा त्यांचे जे कोणी आता विचारणा करतील त्यांच्यासमोर मी ती देईन.
समाधानी आहात का तुम्ही?
हा,
समाधानी आहात का?
नाही, SIT आत्ताशी गठीत झाली आहे. माझ्याकडे जी माहिती आहे ती माहिती मी दिल्यानंतर ते सुद्धा किती खोलात जातील आणि त्यातून काय निष्पन्न होते ते शेवटपर्यंत जर त्यांनी योग्य तपास केला तर मी समाधानी असणार आहे.
वाहतूक कोंडी.